नमस्कार मित्रांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता ekyc करणं प्रत्येक पात्र लाभार्थी महिलेला बंधनकारक आहे. तर बघा, याच्यासाठी ही ekyc नेमकी तुम्ही कशी करायची, अगदी पहा, तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा ही ekyc करू शकता. परंतु सध्या आपल्याला बऱ्याच कमेंट येत आहेत की आम्ही ekyc करण्याचा प्रयत्न केला परंतु आमची ekyc होत नाहीये. तर त्या महिलांनी काळजी करण्याचं कारण नाही, कारण सध्या साईटला थोडा प्रॉब्लेम आहे. येत्या दोन दिवसामध्ये ही ekyc ची प्रक्रिया पूर्णपणे चालू होणार आहे. आता बघा, या ठिकाणी आपण पाहिलं तर आता प्रत्येक पात्र लाभार्थी महिलेला प्रत्येक जून महिन्यापासून दोन महिन्याच्या आतमध्ये ekyc करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक पात्र लाभार्थी महिलेने आता ekyc आपलं करून घेणे गरजेचे आहे. त्यासाठी काय करायचं की तुम्हाला आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचे आहे. तसेच तुमच्या पती किंवा वडिलांच्या मोबाईलला सुद्धा आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे की त्याचं सुद्धा ऑथेंटिफिकेशन करावं लागणार आहे. जात असेल, प्रवर्ग असेल. आता आपण पाहूया की नेमका प्रॉब्लेम काय येतोय आणि त्या प्रॉब्लेमवर नेमकं सोल्युशन काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, या ठिकाणी तुमच्या मोबाईलच्या गुगलमध्ये तुम्हाला जायचं आहे किंवा क्रोममध्ये जायचं आहे. आता याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला W W W dot Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in तर या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ते लिंक दिलेले आहे, त्या लिंकच्या माध्यमातून तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवर जाऊ शकता. तर बघा, ही जी आहे सुरुवातीची, त्याच्यावरती क्लिक करायचं नाही. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर असं येणार आहे. आपण वरती स्क्रोल करू. हां, ही जी माझी लाडकी बहीण योजना ही आलेलं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा, ekyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या ठिकाणी लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे. तो लाभार्थी आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली जो तुम्हाला कॅप्चा आहे तो कॅप्चा जसा आहे तसा व्यवस्थित त्या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. आणि त्यानंतर बघा, खाली तुम्हाला दिलेलं आहे की आधार प्रमाणीकरणासाठी संमती. आता तुम्ही आधार प्रमाणीकरणासाठी संमती कधी द्यायची आहे तर त्या ठिकाणी जे काही लिहिलेलं आहे संमती देण्यासाठी ते अगदी व्यवस्थित तुम्ही वाचायचं आहे आणि ते वाचल्यानंतर तुम्ही संमती द्यायची का नाही ते ठरवायचं आहे. आता या ठिकाणी बघा काय दिलं आहे की मी वरीलप्रमाणे घोषित किंवा सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक ओ टी पी माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यास माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. आता हे वाचल्यानंतर तुम्ही सहमत असाल तर खाली बघा ऑप्शन दिलेला आहे मी सहमत आहे आणि दुसरीकडे ऑप्शन आहे मी सहमत नाही. तर तुम्हाला बघा सहमत असाल तर मी सहमत आहे याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली ओ टी पी पाठवा म्हणून त्या चौकोनामध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही त्या चौकोनाला त्या ठिकाणी ओ टी पी पाठवायला क्लिक करायचं आहे. आता त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एरर असं येईल आणि खाली एक तुम्हाला दिलेली आहे माहिती की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही. तर असं जर आलं तर महिलांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण सध्या वेबसाईटचं काम चालू आहे. येत्या दोन दिवसामध्ये हे पूर्ववत अगदी व्यवस्थित चालू होणार आहे. आणि हे ekyc कसं करायचं हे तुम्हाला आम्ही त्याचा व्हिडिओसुद्धा बनवत आहोत आणि तुमच्या माहितीसाठी व्हिडिओ चॅनलमध्ये टाकत आहोत. त्याच्यामुळे अजूनही चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा म्हणजे आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका की जेणेकरून तुम्हाला आम्ही बनवलेली व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलपर्यंत यायला मदत होईल. तर मित्रांनो, घाबरू नका, काम चालू आहे, लवकरच दोन दिवसात ही वेबसाईट चालू होणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.